लाळघोटेपणा, चाटूगिरी मिडीयाला शोभते. महापालिकांचे मतदान होईपर्यंत ठाकरे ब्रँडवर तोंड फाटेपर्यंत बोलणारे मीडियावाले निकालानंतर ठाकरेंना झटका, धक्का वगैरे बतावण्या करू लागले. 36 तास स्ट्राँग रूमचे राखणदार करणारे पोलीस बांधव यांना फक्त 500 रुपये भत्ता मिळाला. मतदारांना एका मताचे किती पैसे मिळाले हे ऐकून डोळे पांढरे होतील. मीडियाला सुद्धा पाकिटमनी मिळाला असाच समजायचे काय? शिवसेनेची उभी फूट पडली नसती तर किती नगरसेवक लागले असते? मुंबईत आज सुद्धा ठाकरेंचेच नव्या दमाचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून आले आहेत. आम्हाला असे वाटते, सर्व घाण बाहेर पडल्यानंतर महाराष्ट्रात तरी ठाकरेंनीच सर्वात जास्त नवीन चेहऱ्यांना संधी दिली. मीडियावाल्यांचे गाढव मेले ओझ्याने व शिंगरू मेले हेलपाट्याने असेच चालू झाले आहे. ठाकरे झटके धक्के देतात. 21 जानेवारीला सुप्रीम कोर्टात असाच धक्का बसणार आहे. तेव्हा मुंबईत कोणाची सरशी झाली ते कळेल. सध्या निवडणूक आयोग अमर्याद अधिकार वापरत आहे, त्यामुळे सत्ताधाऱ्यांचे फावते. ठाकरेंनी निदान मराठी माणसांसाठीचा लढा बुलंद केला. अशात यश मिळाले नसले तरी विरोधात ठाकरेंचे काम बोलते. मुंबईत ठाकरेंचे 66 नगरसेवक मराठी हक्कांसाठी, माणसांसाठी छातीचा कोट करतील, सत्ताधाऱ्यांच्या नाकात दम आणतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.